धन्यवाद अध्यक्ष महोदया मी सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पावर बोलण्याकरता आपल्यासमोर उभी आहे अर्थसंकल्पावरील माननीय निर्मला सीतारामन यांचं भाषण ऐकलं आणि भाषण ऐकल्यानंतर काही वेळ मला असं वाटायला लागलं ला की हे बजेट देशाचं आहे की बिहार आणि आंध्र प्रदेशचं आहे अशी खंत माझ्या देखील मनात या ठिकाणी निर्माण झाली अध्यक्ष महोदय दोन हजार चौदापासून सरकारला सत्तेची लालसा आहे हे वाटत होतं पण आज सभागृहात भाषणातून ते सत्यात उतरल्याची भावना आता जनमानसाच्या मनात निर्माण झाली सर्वात जास्त जी एस टी देणाऱ्या महाला महाराष्ट्र राज्याला फक्त साडेसात हजार कोटी तर सत्तेसाठी मदत करणाऱ्या नितीश कुमार आणि त्यांच्या बिहारला साठ हजार कोटी महोदय हा सत्तेचा दुरुपयोग हो आहे आणि याची खंत मला या ठिकाणी वाटत आहे महाराष्ट्र राज्यात राहणारी जनता ही देखील अध्यक्ष महोदय आपली आहे त्यांचे भान सरकारला नाही याची मला खरंच या ठिकाणी दुःख वाटत आहे स्वतःची पाठ थोपटून घेणारे हे सरकार सर्वच बाबतीत अपयशी ठरल्याचे आपल्याला दिसत आहे अध्यक्ष महोदय भारतात सर्वात जास्त आत्महत्या महाराष्ट्रातील विदर्भात झाल्या आणि त्यातल्या त्यात माझ्या मतदारसंघात यवतमाळ जिल्ह्यात सोळाशे एक्केचाळीस लोकांच्या आत्महत्या सगळ्यात जास्त झाल्या आणि एकीकडे प्रधानमंत्र्याच्या नावाखाली आपण आहोत की एवढ्या आत्महत्या झाल्या त्या आत्महत्याग्रस्त कुटुंबाला अजूनपर्यंत शासनाची कुठलीही मदत त्या ठिकाणी मिळालेली नाही आहे आपण पाहता की एकीकडे प्रधानमंत्र्याच्या नावाच्या नावाखाली पी पीक विमा काढायचा आणि दुसरीकडे पीक विम्याला एक वर्ष होऊन देखील अजूनपर्यंत शेतकऱ्यांना पैसे त्या ठिकाणी मिळाले नाही ही खऱ्या अर्थाने या ठिकाणी वास्तविकता आहे आपण याकडे सरकारचं लक्ष अजिबात आपल्याला दिसत नाही ही अतिशय गंभीर अशी बाब आहे की शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती सरकार अजूनपर्यंत चर्चा करायला बोलायला देखील तयार नाही माझी केंद्र सरकारच्या माध्यमातून विनंती आहे की राज्य शासनाला देखील आपण असल्या प पद्धतीच्या सूचना आपण त्या ठिकाणी केल्या पाहिजे शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव मिळत नाही आपण पाहिलं की जगाचा पोशिंदा म्हणून शेतकरी आज काम करत आहे शेतकऱ्यांच्या भरोश्यावर आपलं जीवनमान आहे पण अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमी भाव शासन देऊ शकत नाही मात्र दुसरीकडे आपण बघितलं असेल की शेतकऱ्यांच्या बी बियाणावर शेतकऱ्यांच्या खतांवर मात्र जी एस टी घ्यायचं सरकार अजिबात विसरलेली नाही खरंच ही, ही लज्जास्पद बाब या ठिकाणी आपल्याला दिसत आहे अध्यक्ष महोदय आता आपण एकीकडे बघितलं असेल पावसाळा आहे सगळीकडे पूर परिस्थिती आहे माझ्या मतदारसंघात देखील अनेक गावात तलाव फुटीचे प्रकार झाले त्यातल्या त्या चिचपली आणि पिंपळकूटसारख्या गावात पूर्ण घरं पाण्याखाली आहे अशा वेळेस देखील शासन म्हणून आपली जबाबदारी स्वीकारत असताना कुठलीही मदत अशा लोकांपर्यंत आपल्या माध्यमातून पोचलेली नाही नीटसारख्या परीक्षामध्ये पेपरफुटीचे प्रकार घडत असल्याने भविष्यात अनेक मुन्नाभाई एम बी बी एस या ठिकाणी तयार होताना आपल्याला दिसत आहे माननीय अध्यक्ष महोदय मुन्नाभाई एम बी बी सोबतच मुन्नाबाई आयस देखील या ठिकाणी तयार होताना या सरकारच्या काळात महाराष्ट्राच्या मनात एक प्रकारची भीती आता या ठिकाणी निर्माण झाली आहे अध्यक्ष मोदय जुन्या पेन्शनचा अतिशय महत्त्वाचा विषय हा राज्यात होता राज्य शासनाने आम्हाला कमिट केलं होतं की जसं भाजपचं सरकार राज्यात येईल आम्ही जुनी पेन्शन योजना त्या ठिकाणी लागू करू पण दोन हजार पाचपासूनचे जे शिक्षक असतील शिक्षकत्तर कर्मचारी आहे आता दोन वर्ष झाले त्या ठिकाणी तीन चाकाचं चा सरकार महाराष्ट्रात अस्तित्वात आलं पण अजूनपर्यंत जुनी पेन्शन योजना ही लागू केली नाही आम्ही आग्रही होतो हो की आपण सत्ता आल्यानंतर किमान त्या ठिकाणी जुनी पेन्शन योजना ही लागू केली पाहिजे पण कुठंतरी अजूनही भाजपच्या सरकारच्या माध्यमातून त्यांनी दिलेला शब्द अजूनपर्यंत पाडलेला नाही आहे मागील दहा वर्षाच्या काळात एकही व्यक्ती सुखी नाही आपण बघितलं असेल युवक असेल युवकांना दोन कोटी रोजगार देणारे हे अपयशी सरकार अध्यक्ष महोदय मी पहिल्यांदा भाषण या ठिकाणी करत आहे अपयशी सरकारी युवकांना दोन कोटी रोजगार देण्यासाठी मागील दहा वर्षाच्या काळात आजवर आपण बघितलं असेल की एकही युवकांना या ठिकाणी रोजगार मिळालेला नाही आहे आरक्षणाच्या बाबतीत आपण बघितलं असेल की जातनीय जनगणना महाराष्ट्रात अजूनपर्यंत झाली नाही आरक्षणाचा तिळा हा अजूनही महाराष्ट्रात कायम आहे पण तो सुटता सुटे ना अध्यक्ष मोदय मी ज्या जिल्ह्यातून नेतृत्व करते राज्यातील सर्वात जास्त कोळसाखानी माझ्या मतदारसंघात आहे आणि एवढं सगळं असताना कोलमाईन्सचे अनेक विषय त्या ठिकाणी प्रलंबित आहे ज्या शेतकऱ्यांनी जमिनी आपल्या कोलमाईन्ससाठी दिल्या अजूनपर्यंत पाहिजे त्याचा योग्य मोबदला लोकांना त्या ठिकाणी मिळत नाही आहे आणि हे सगळं असताना आपण पाहिलं की देशांच्या महिलांवर होणारे अत्याचार यावर सरकार एकही शब्द बोलायला तयार नाही आहे खोटं बोलावं पण रेटून बोलावं ही सरकारची जी भावना आहे ते अतिशय चुकीची आहे या ठिकाणी आपण मणिपूरचा विषय जर घेतला तर ज्या सैनिकांनी देशांची सेवा केली देशाच्या सेवा करत असताना त्यांनी आपलं अख्खं आयुष्य घालवलं त्या अधिकाऱ्यांना देखील या ठिकाणी धन्यवाद मी स्वतःच्या मॅडम दोनच मिनटं फक्त की मी स्वतःच्या पत्नीची देखील अभृत या ठिकाणी वाचवू शकलो नाही मग मी देशासाठी केलेली सेवा ही माझी कुठल्या कामाची अध्यक्ष महोदय मी फार जास्त न बोलता मी फक्त पहिल्यांदा या ठिकाणी भाषण करत आहे अध्यक्ष महोदय मी ज्या पक्षाशी या ठिकाणी बांधील की आहो मी स्वतःला भाग्यवान समजतो की आम्ही काँग्रेस पक्षाशी आदरणीय आमच्या मॅडम असतील आदरणीय राहुलजी असतील त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही या ठिकाणी काम करत आहोत आपण पाहत आहे की या देशाच्या इतिहासात महात्मा गांधीजी दांडी यात्रा काढली त्याच्यानंतर ऐतिहासिक अशी भारत जोडो यात्रा आदरणीय राहुलजीने काढली आणि जेव्हा केव्हा या देशाचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा भारत जोडो यात्रेचा नक्कीच उल्लेख त्या ठिकाणी केला जाईल अध्यक्ष थँक्यू स्पीकर मॅडम महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका